tiffin स्टोरीज या सिरीजमधला पाचवा भाग आज आपण बघतोय. आधीचे चार भाग बघितले नसतील तर जरूर बघा, त्याच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. माझ्या टेरेस गार्डनवरचा ताजा तोडलेला पालक आणि हिरवी मिरची मी आजच्या रेसिपीमध्ये वापरणार आहे. पालक आणि हिरवी मिरची स्वच्छ धुवून घ्यायची. एका कुंड्यात दोन वाट्या ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बेसन म्हणजे हरभरा डाळीचं पीठ, पन्नास ग्राम पनीर. पनीर नेहमी पाण्यात ठेवायचं म्हणजे ते छान सॉफ्ट राहतं. मी हे पनीर हातानेच कुस्करून घालणार आहे, तुम्ही हे किसून घेऊ शकता. आता ह्याच्यामध्ये अर्धी वाटी बारीक चिरलेला पालक, अर्धी वाटी बारीक किसलेला गाजर, अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा, दोन छोटे चमचे भाजलेले तीळ, एक हिरवी मिरचीचे तुकडे आणि चवीनुसार मीठ घालायचे. आता थोडे मसाले घालूया. मिरची तिखट नसेल तर अर्धा चमचा तांबडं तिखट, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग. हे सगळं घालून आधी आपल्याला पीठ व्यवस्थित मळून घ्यायचंय, कारण भाज्यांमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं, त्यामुळे आधी हे पीठ छान चोळून चोळून घ्यायचंय आणि त्याच्यात गरजेनुसार पाणी घालून आपल्याला धिरड्यांसाठीचं पीठ भिजवून घ्यायचंय. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय तेवढं पातळ पीठ आपल्याला बनवायचंय. आता धिरडी बनवण्यासाठी मी नेहमी बिडाचा तवा वापरते. याच्यावरती तेल किंवा तूप घालायचे. हा बिडाचा तवा मी खूप स्वस्तात घेतलाय आणि तो सीझन केलाय. बिडाचा तवा सीझन कसा करायचा त्याचा व्हिडिओ चॅनलवर आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, जरूर चेक करा. आता तवा तापला की ह्याच्यावरती एक डाव धिरड्यांचं पीठ घालायचंय. पीठ छान पसरवून घ्यायचंय आणि ह्याच्यावर झाकण ठेवून एका बाजूनी आपल्याला हे छान भाजून घ्यायचंय. याला साधारण दोन तीन मिनिटं लागतात. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा थोडंसं तूप घालायचंय आणि झाकण न लावता आपल्याला हे दुसऱ्या बाजूनी भाजून घ्यायचंय. आता भरपूर भाज्या घातलेलं ज्वारीच्या पिठाचं पौष्टिक धिरडं डब्यासाठी तयार आहे. आता आज मी डब्यामध्ये द्राक्ष देणार आहे. तर द्राक्ष जरा व्हिनेगर आणि सोडा घातलेल्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मगच डब्यामध्ये द्यायचे, म्हणजे ते बाधणार नाहीत. आता एका बोलमध्ये अर्धी वाटी छान आठ तास भिजवून कुकरमध्ये शिजवून घेतलेले छोले घ्यायचे. त्याच्यामध्ये दोन चमचे बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा, दोन चमचे बारीक चिरलेला कांदा घालायचा, एक चमचा बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, एक चमचा भाजलेले तीळ घालायचे, एक छोटा चमचा ऑलिव्ह ऑइल किंवा तुम्हाला जे आवडेल ते ऑइल घालायचं, अर्ध्या लिंबाचा रस घालायचा, चवीनुसार मीठ घालायचं, थोडीशी काळ्या मिरीची पावडर आणि अगदी पाव चमचा तांबडं तिखट घालायचे आणि हा छोलेचं सॅलड सुद्धा आता आपलं तयार आहे. आता एका बाउलमध्ये किसलेली काकडी घालायची आहे, एक डावभर दही घालायचे, अगदी अर्धा चमचा चिया सीड्स घालायचे, चवीनुसार मीठ घालायचे, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि याच्यावर फोडणी घालायची अजिबात गरज नाहीये. आपली ही कोशिंबीर तयार आहे.
आता डब्यासाठीचे सगळे पदार्थ तयार आहेत. आपण डबा भरून घेऊया. डबा भरताना फळांसोबत याच्यामध्ये एखादा चमचा पंपकिन सीड्स, दोन तीन अक्रोड हे पण द्यायचं. याच्यामध्ये हेल्दी फॅट्स असतात, ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतात. हे सहसा आपण जेवणामध्ये घेत नाही, पण हे डब्यामध्ये जरूर द्या. एक वेळ आपण तेल तुपाचं प्रमाण कमी केलं तरी चालतं, पण हे पदार्थ जरूर द्या. तर तुम्ही हे सगळे पदार्थ जरूर करून बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि tiffin स्टोरीज ही माझी सिरीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.